नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मी मुख्यमंत्री झालो तर या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मी मुख्यमंत्री झालो तर सुंदर मराठी निबंध. सत्तेची खुर्ची नव्हे, सेवाभावाचा मंत्र. सत्तेची खुर्ची नव्हे, सेवाभावाचा मंत्र. मुख्यमंत्री झालो तर जनतेचाच मी यंत्र. मुख्यमंत्री झालो तर जनतेचाच मी यंत्र. सत्तेची खुर्ची नव्हे, सेवाभावाचा मंत्र. मी मुख्यमंत्री झालो तर जनतेचाच मी यंत्र. मी मुख्यमंत्री झालो तर माझे पहिले ध्येय असेल जनतेच्या जीवनात खऱ्या अर्थाने बदल घडवणे. सत्ता ही अधिकारांची नव्हे तर जबाबदारीची असते, याची मला जाणीव असेल. गावापासून शहरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळावी हा माझ्या कारभाराचा मूलमंत्र असेल. शेतकऱ्याच्या घामात देशाचे भविष्य. शेतकऱ्याच्या घामात देशाचे भविष्य. त्याच्या दुःखावर उपाय हेच माझे कर्तव्य. त्याच्या दुःखावर उपाय हेच माझे कर्तव्य. शेतकऱ्याच्या घामात देशाचे भविष्य, त्याच्या दुःखावर उपाय हेच माझे कर्तव्य. मी मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्यांसाठी ठोस योजना राबवीन. शेतीमालाला योग्य दर, वेळेवर कर्जमाफी, सिंचन सुविधा आणि आधुनिक तंत्रज्ञान देऊन शेतकरी आत्मनिर्भर करीन. आत्महत्येसारखी भीषण परिस्थिती कायमची संपवण्यासाठी संवेदनशील आणि परिणामकारक निर्णय घेईन. शिक्षण हे शस्त्र प्रगतीचे धारदार. शिक्षण हे शस्त्र प्रगतीचे धारदार. प्रत्येक मुलाच्या हाती ते असावे समान. प्रत्येक मुलाच्या हाती ते असावे समान. शिक्षण हे शस्त्र प्रगतीचे धारदार. प्रत्येक मुलाच्या हाती ते असावे समान. शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवीन. दर्जेदार शाळा, प्रशिक्षित शिक्षक, डिजिटल शिक्षण आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती यांना प्राधान्य देईन. मुलींच्या शिक्षणासाठी विशेष योजना राबवून त्यांना स्वप्ने पूर्ण करण्याचे बळ देईन. आरोग्य हे धन, हेच जीवनाचे बळ. आरोग्य हे धन, हेच जीवनाचे बळ. रुग्णालयात नको कुणाला अश्रूंचे जाळ. रुग्णालयात नको कुणाला अश्रूंचे जाळ.
आरोग्य हे धन, हेच जीवनाचे बळ. रुग्णालयात नको कुणाला अश्रूंचे जाळ. मी मुख्यमंत्री झालो तर आरोग्य सेवा सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणीन. ग्रामीण भागात सुसज्ज रुग्णालये, मोफत औषधे आणि तत्काळ उपचार व्यवस्था उभी करीन. कोणताही नागरिक उपचाराअभावी वंचित राहणार नाही याची काळजी घेईन. भ्रष्टाचाराला नाही जागा माझ्या मनात. भ्रष्टाचाराला नाही जागा माझ्या मनात. स्वच्छ प्रशासन हेच माझे स्वप्न सत्यात. स्वच्छ प्रशासन हेच माझे स्वप्न सत्यात. भ्रष्टाचाराला नाही जागा माझ्या मनात. स्वच्छ प्रशासन हेच माझे स्वप्न सत्यात. प्रशासन पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त आणि लोकाभिमुख करीन. महिलांसाठी सुरक्षितता, युवकांसाठी रोजगार आणि पर्यावरण संरक्षण यांना विशेष महत्त्व देईन. अशा प्रकारे मी मुख्यमंत्री झालो तर सत्ता ही सेवा मानून न्याय, समता आणि विकासाच्या मार्गावर राज्याला पुढे नेईन.
जनतेच्या विश्वासालाच माझी खरी ताकद मानीन. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉन वरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.